पहलगाममध्ये पर्यटकांवर जो भ्याड हा दहशतवादी हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये काही महाराष्ट्रातील पर्यटकांचा देखील समावेश आहे. परंतु एकूणच या हल्ल्यानंतर पर्यटकांमध्ये भीतीचं असं वातावरण आहे. साधारणपणे आपण जर बघितलं तर मे महिन्यापासून जम्मू आणि काश्मीरच्या tours या सुरू होत असतात, परंतु आता या दहशतवादी हल्ल्यानंतर एकूणच या पर्यटन व्यवसायावर एक मोठा परिणाम होणार आहे आणि नेमकं काय परिणाम या व्यवसायावर दिसून येईल या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत नाशिक येथील ब्रिजमोहन टूर्सचे संचालक ब्रिजमोहन चौधरी सर. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सर, स्वागत आहे माय महानगरमध्ये. जो पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, कसं बघता आपण या हल्ल्याकडे आणि कशा पद्धतीचा परिणाम तुम्हाला या व्यवसायावर, पर्यटन व्यवसायावर होताना दिसून येतो?
खूप भीषण हल्ला होता आणि असा हल्ला माझ्या जीवनात तर ऐकिवात नाही आहे. काश्मीरमध्ये यात्रेकरूंवर हल्ले होताना आम्ही बघितलेले, परंतु ते फक्त अमरनाथ यात्रेकरूंवर आणि वैष्णोदेवी यात्रेकरूंवर, परंतु आजपर्यंत एकही पर्यटकांवर जाणून बुजून हल्ला कधीच झालेला नाही. हल्ले असे झालेले की टार्गेट दुसरा होता आणि मध्येच एखादा पर्यटक आला तर तो झालेला आहे असे, हे एकही बात आहे. परंतु जाणून बुजून पर्यटकांवर हल्ला झाला ही माझ्या आयुष्यात बघण्याची आणि अनुभव घेण्याची पहिलीच वेळ आहे. इतका भीषण हल्ला आम्ही तर कल्पना करू शकत नाही की बिचारे जे यात्रेकरू तिथे फिरायला जातात, त्या लोकांना रोजगार द्यायला जातात, त्या लोकांच्या चेहऱ्यावर हसी आणायला जातात, इतक्या मोठ्या प्रमाणावर जातात, त्यांना रोजगार मिळतो, काम मिळतो, पैसे मिळतात आणि त्या लोकांवर ते लोक अशा रीतीने हल्ला करून मारू शकतील हे कल्पनेच्या बाहेरची गोष्ट आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही जम्मू काश्मीरच्या टूर आयोजित करतात. साधारणपणे किती पर्यटक नाशिकमधून दरवर्षी या भागामध्ये पर्यटनासाठी जात असतात आणि आता सध्या जो हल्ला झाला तर या दरम्यानच्या कालावधीमध्ये किती भाविक, किती पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले आहेत?
माझ्या मते 1990 पासून ही काश्मीर यात्रेवर हे सावट चालू आहे. 1990 पासून ही काश्मीरचं पर्यटन जवळपास 8-10 वर्ष बंद होता. त्याच्यानंतर हळूहळू चालायला लागला. पुन्हा 2013 पासून 20पर्यंत हा पुन्हा काश्मीर बंद झाली यात्रा. पण 2019-20 पासून जेव्हा 370 पासून मुक्ती मिळाली त्याच्यानंतर हळूहळू परिस्थिती पूर्वपदावर येऊन आता काश्मीर यात्रा इतका जोरात झाला की भारतात आमच्या दृष्टिकोनातून सर्वात महाग क्षेत्र, जो कधी काळी आम्हाला सर्वात स्वस्त मिळत होता, तर सर्वात महाग क्षेत्र काश्मीर म्हणून ओळखला जातो. भारताचे इतके पर्यटक काश्मीरला जातात की काश्मीरवाल्यांनी कधी कल्पना केली नव्हती की आमच्या काश्मीरला एवढे पर्यटक येऊन आम्हाला भेट देतील आणि इतका आश्चर्याचा धक्का देतील. सर्व काश्मीरवासी एकदम फुलून गेले होते. त्यांना रोजगाराला कमी नव्हती, त्यांना पैशाची कमी नव्हती, इतके भरभरून देत होते पर्यटक.
परंतु हा इतका वर्षानंतर हा कसं काय झाला माहिती नाही. दुसरी गोष्ट अशी की आत्ता गेल्या 2 वर्षापासून, मागच्या वर्षी आणि आत्ताच्या वर्षी जवळपास नाशिकमधून माझ्या माहितीप्रमाणे 7 ते 10 हजारपर्यंत दरवर्षी पर्यटक जातात. त्यापैकी निम्मे यात्रेकरू एप्रिल नाही मार्च, एप्रिल, मे आणि जूनमध्ये जातात, कारण सुट्टीचा काळ असतो आणि तिथे बर्फ वगैरे खूप असते आणि नैसर्गिक वातावरण पण खूप चांगलं असतो आणि तिथे ट्युलिप गार्डनची एक नवीन संधी गव्हर्नमेंटने उभी करून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने जातात. आमची तर छोटीशी यात्रा कंपनी, पण आमच्या कंपनीमार्फत सुद्धा दरवर्षी 1000 लोक जातात. त्यापैकी मार्च महिन्यामध्ये आणि एप्रिल महिन्यामध्ये जवळपास 100 यात्रेकरू जाऊन आले. <clears throat> या प्रकरणामध्ये आमचे 9 लोक अडकले होते, 4 पहलगाममध्ये आणि 5 श्रीनगरमध्ये. हे आज सुखरूपपणे तिथून बाहेर पडले, निघाले, काही अडचण नाही. परंतु ते ज्यांच्यावर हत्येचा प्रकार घडला ते सुद्धा आमच्यासाठी आम्हाला योग्य वाटत नाही.
जो घटना जी घडलेली आहे काल, त्याच्यानंतर पुढील काळात सुद्धा तुम्ही काही बुकिंग घेतलेल्या असतील, तर असे किती बुकिंग जे आहेत त्या आता रद्द होण्याच्या मार्गावर आहेत एकूणच नाशिक पर्यटन व्यवसायातल्या बुकिंगच्या बाबतीमध्ये?
नाशिकच्या पर्यटनाचे आमच्यावर जसं घडेल तसेच नाशिकच्या पर्यटकांवर घडण्याची शक्यता आहे. आमचे 500 लोक मेमध्ये जाणार होते. आता त्या 500 लोकांमध्ये किती कॅन्सल होतील हे आम्हाला 1-2 दिवसामध्ये अंदाज येईल. काल घटना घडली तर लगेचच एक 10 लोकांच्या पार्टीचा फोन आला की आम्हाला काही जायचं नाही लगेच. परंतु आम्ही यात्रेकरूंना असं सांगू इच्छितो की देशामध्ये कुठलीही घटना एखाद्या ठिकाणी घडली तर तिथे लगेच किंवा पुढील आयुष्यामध्ये अशा पद्धतीची घटना घडत नाही, कारण सुरक्षा यंत्रणा जागृत होऊन जातात आणि प्रचंड सुरक्षेमध्ये काहीच अडचण नसते. आणि आता आतंकवाद्यांची या काळामध्ये काहीच भीती नाही. एखाद्या वेळेस असं घडू शकते की गव्हर्नमेंटच प्रतिबंध करेल की तुम्ही आम्ही यांचे शोध घेतो तोपर्यंत तुम्ही येऊ नका, असं जर घडलं तर काही सांगता येत नाही. परंतु नजीकच्या काळामध्ये भविष्यात काही परत हल्ले होतील अशा पद्धतीचे वातावरण निश्चितच नाही. त्यामुळे पर्यटकांनी यात्रा केले, प्रवास केला तर अडचणीचा काही भाग नाही आहे.
पण
परंतु लोकांचं भावना आहे की मी आत्ता न जाता थोडे काळ टाळून गेले पाहिजे, अशी लोकांची भावना आहे.
नाही, पण जसं तुम्ही म्हणणार आहात की काही ना काहीतरी परिणाम त्या भागामध्ये दिसून येईल, पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. येणाऱ्या काळामध्ये अमरनाथ यात्रा देखील सुरू होणार आहे, मग त्या यात्रेवर देखील याचा काही परिणाम दिसून येईल असं आपल्याला वाटतं का?
अमरनाथ यात्रेकरूंवर काहीच परिणाम नाही आहे. पर्यटन 2 पद्धतीचे चालतं जम्मू काश्मीरमध्ये. एक पर्यटक जे आहेत ते पर्यटकच्या रूपाने प्रवास करतो, तो बर्फामध्ये खेळतो, तिथे नैसर्गिकमध्ये खेळतो आणि सर्व आनंद लुटून तो आपल्या घरी परततो. त्याला काश्मीरची काय अटॅचमेंट नाही, त्याला आनंद घ्यायचे काही दिवस एवढेच त्याच्या मनात असतं. दुसऱ्या प्रकारचा पर्यटक असे असतात प्रवासी, ज्याला भाविक म्हणू शकतो आपण, ते मनापासून अमरनाथचे दर्शन घ्यायला जातात, वैष्णोदेवीचे दर्शन घ्यायला जातात. किती हल्ले झाले तरी तो तिथे जाणे टाळत नाही. आणि अमरनाथ आणि काश्मीर वैष्णोदेवी यात्रेवर गव्हर्नमेंटचे, मिलिटरीची इतकी प्रचंड व्यवस्था असते की एक परिंदासुद्धा पर मारू शकत नाही. अतिरेक्यांची तर गोष्ट सोडून द्या, ते तिथे शिरू शकत नाही. त्यामुळे अमरनाथ यात्रेवर याचा परिणाम होणार नाही, वैष्णोदेवी यात्रेवर याचा परिणाम होणार नाही. परंतु जे पर्यटक विना सुरक्षा फिरत होते आणि ते स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार देत होते, अशा लोकांवर हे भ्याड हल्ला करतात आणि त्यांना मारून टाकतात आणि हिंदू म्हणून ते जाहीर करतात. हा काही बरोबरीचा भाग नाही. परंतु एक गोष्ट प्रकर्षाने मला या पूर्ण प्रकरणामध्ये दिसून आली की आजपर्यंतच्या कुठल्याही हल्ल्यामध्ये जम्मू काश्मीरवासियांनी, विशेषतः काश्मीरवासियांनी अशा प्रकारच्या हल्ल्यांचा निषेध केला नाही. परंतु या पहलगाम हल्ल्याचा श्रीनगर, पहलगाम, सोनमर्ग, गुलमर्ग येथील स्थानिक निवासियांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर निषेध केलेला आहे की हा चुकीचा हल्ला केलेला आहे, हा योग्य नाही, हा आमच्या पोटावर लात मारण्याचा प्रकार केलेला आहे आतंकवाद्यांनी.
आपण बघितलंच की हे होते ब्रिजमोहन चौधरी, ज्यांनी सांगितलं की गेल्या अनेक वर्षांपासून ते या भागामध्ये टूर आयोजित करतात, पर्यटकांना त्या ठिकाणी ते घेऊन जात असतात. परंतु आता या हल्ल्यानंतर म्हणजे मागच्या काही काळामध्ये असुरक्षित मानलं जात होतं या भागातला प्रवास, परंतु त्यांनी जसं सांगितलं की गेल्या काही वर्षांपासून म्हणजे 4 ते 5 वर्षांपासून काश्मीरमधली जी पर्यटन यात्रा जी आहे ती अतिशय सुरक्षित अशी मानली जाते आणि सर्वाधिक मागणी जी आहे ती या यात्रेसाठी असते, पर्यटनासाठी असते. परंतु निश्चितपणे हा जो कालचा जो हल्ला झालेला आहे, दहशतवादी हल्ला जो झालेला आहे, त्याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे पर्यटन व्यवसायावर दिसून येईल. मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.